नमस्कार मित्रांनो, Technical Gyan And New Updates या चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की प्रवाशांना मोबाईलवर एसटी कुठे थांबली, कधीपर्यंत पोहोचेल आणि किती वाजता पोहोचेल याची मिळणार माहिती काय असणार. चला तर जाणून घेऊया आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, प्रवाशांच्या सेवेसाठी हे बिद्र घेऊन काम करणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने प्रवाशांसाठी विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या जात आहे. बस स्थानकात येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला आपली बस केव्हा येणार हा एकच प्रश्न नेहमी सतावत असतो. परंतु आता प्रवाशांची ही चिंता दूर झाली आहे. त्यांना हवी असलेली बस कुठे आहे, किती वेळात बस स्थानकावर येणार आहे, यासह अनेक प्रश्नांची उत्तरे आता एका क्लिकवर मिळणार आहे. मित्रांनो, MSRTCच्या ॲपच्या माध्यमातून प्रवाशांना मोबाईलवर एसटी कुठे थांबली, कधीपर्यंत पोहोचेल, किती वाजता पोहोचेल याची माहिती मिळणार आहे. Maharashtra राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने प्रवाशांच्या सोयीकरिता व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम व MSRTC computer हे नवीन ॲप तयार करण्यात आले आहे असून त्याचा वापरही सुरू झाला आहे. प्रवाशांचा प्रवास सुकर व्हावा म्हणून रेल्वे प्रशासनाने विविध ॲप विकसित केले आहे. त्याच धर्तीवर ST महामंडळाने ग्लोबल पोझिशनिंग सिस्टीम म्हणजे GPS यंत्रणेचा वापर करून तयार केलेल्या ॲपद्वारे बसची माहिती प्रवाशांसाठी उपलब्ध करून दिली आहे. Maharashtra परिवहन महामंडळाच्या या नवीन उपक्रमाचा प्रवाशांना मोठा लाभ होणार आहे. सद्यस्थितीमध्ये बस कुठे आहे हे प्रवाशांना घरबसल्या कळणार असून त्या ॲपमध्ये तिकीट आरक्षण, लोकेशन ट्रॅकिंग, बस मार्ग, महिला सुरक्षितता, मार्गस्थ, वाहनातील बिघाड, वैद्यकीय मदत आणि अपघाती मदतीची सुविधा दिली आहे. याकरता प्रवाशांना प्ले स्टोअरवरून जाऊन MSRTC computer app download करावे लागेल. हे ॲप मराठी आणि इंग्रजी भाषेतले असल्याने वापरण्याचे अतिशय सोपे आहे. अभिप्राय व तक्रारी नोंदवण्याची सोय ऑनलाईन पद्धतीने यात उपलब्ध करून देण्यात आली आहे. प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून Maharashtra राज्य परिवहन महामंडळाने प्रवाशांसाठी सुरू केलेले MSRTCचे हे ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करून याचा उपयोग करावा. याशिवाय ST महामंडळाच्या अन्य सुविधांचा लाभ घेऊन प्रवाशांनी बसमधूनच सुकर प्रवास करावा. तुम्हाला कधी तक्रार करायची असेल तर तुम्ही कसे करावे? मोबाईल ॲपमध्ये तक्रारीसाठी विशेष कॉलम तयार करण्यात आलेला आहे. तक्रारीसाठी प्रवासी, वाहक, चालक, बस स्थिती, बस सेवा, ड्रायव्हिंग, मोबाईल ॲप असे वर्गीकरण करण्यात आले आहे. त्यासाठी तक्रारदास मोबाईल हे वाहन एसटी क्रमांक नोंदवावा लागेल. तसेच अपघात झाल्यास मिळणार का मदत? बसचा अपघात झाल्यास या सेवेमुळे प्रवाशांना ताबडतोब वैद्यकीय मदत उपलब्ध होईल. याशिवाय महिलांना बसमध्ये काही त्रास झाल्यास 100 किंवा 103 या क्रमांकावर संपर्क साधण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. मित्रांनो, तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.